एच आर पटेल कन्या प्राथमिक शाळेत वार्षिक बक्षीस वितरण थाटात संपन्न. एच आर पटेल कन्या प्राथमिक शाळेत सरत्या शैक्षणिक वर्षाच्या शेवटच्या टप्प्यात वर्षभरातील विविध स्पर्धांसाठी सुमारे साडेतीनशे विद्यार्थिनींना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. वक्तृत्व, कथाकथन, गीतगायन, रांगोळी, भेटकार्ड व रंगभरण अशा वैविध्यपूर्ण स्पर्धांसाठी विद्यार्थिनींना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक मनोज पाटील हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित पालकांमधून क्रमांक देऊन त्यातून दहा पालकांची पारदर्शकपणे निवड करण्यात आली व त्यांच्या हस्ते बक्षिसांचे वाटप करण्यात आले. माता सरस्वतीच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. प्रास्ताविकेतून मुख्याध्यापक मनोज पाटील यांनी शाळेत घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा, त्यांच्यासाठी असलेले बक्षिसं आणि स्पर्धेचे महत्त्व विद्यार्थिनींना पटवून सांगितले. एकूण दहा वर्गातील साडेतीनशे विद्यार्थिनींना विविध शालोपयोगी वस्तूंचे व प्रमाणपत्रांचे बक्षिसाच्या स्वरूपात प्रमुख अतिथींच्या हस्ते वाटप करण्यात आले. प्रत्येक वर्गातून उत्कृष्ट कामगिरी व वर्तणूक असलेल्या विद्यार्थिनींची आदर्श विद्यार्थिनी म्हणून निवड करण्यात आली व त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच संपूर्ण शाळेतून आदर्श ठरलेल्या कुमारी रिया प्रकाश शेटे या विद्यार्थिनीला शाळेकडून ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी माता पालकांसाठी रामायणावर आधारित घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेचे देखील बक्षीस ट्रॉफीच्या स्वरूपात माता पालकांना देण्यात आले. यात प्रथम सौ सारिका रणजित सिंग देशमुख, द्वितीय सौ भाग्यश्री संदीप बडगुजर, तृतीय सौ वैशाली अमोल पाठक व उत्तेजनार्थ सौ तेजस्विनी रोहित कुलकर्णी या माता पालकांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. संपूर्ण शाळेतून होतकरू व हुशार असलेल्या परंतु आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या विद्यार्थिनींना शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री मनोज पाटील सर यांच्या संकल्पनेतून व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या आर्थिक सहाय्यातून अकरा विद्यार्थिनींना दप्तरांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती यू के पाटील, रुपेश कुलकर्णी व अविनाश राजपूत यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आज आमच्या एच आर पटेल प्राथमिक शाळा शिरपूर या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा पार पडला. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भाईसाहेब अमरीश भाईजी पटेल, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय भाईसाहेब भूपेश भाईजी पटेल व आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसो राजगोपालजी भंडारी साहेब व आमच्या संस्थेचे सी ई ओ आदरणीय उमेशजी शर्मा साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही वर्षभर विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम हे राबवत असतो आणि त्या वेगवेगळ्या उपक्रमात ज्या ज्या विद्यार्थिनी सहभागी होतात व ज्या ज्या विद्यार्थिनी बक्षीसपात्र होतात अशा विद्यार्थिनींचा गुणगौरव आमच्या संस्थेचे आश्रयदाते आदरणीय भाईसाहेबांच्या आशीर्वादाने सर्व विद्यार्थिनींना बक्षीसरूपी ट्रॉफी, काही शालेय उपयोगी साहित्य असे या दिवशी वाटप करण्यात येत असते. या आजच्या दिवशी आमच्या या कार्यक्रमासाठी बहुसंख्य पालक या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्व माझ्या पालकांचे व माझ्या शाळेतील विद्यार्थिनींचे मुख्याध्यापक या नात्याने आभार व्यक्त करतो आणि आमची जी शाळा आहे, जी शाखा आहे, ही अशीच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील असते आणि राहीन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.